नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 14 नोव्हेंबरसाठी आपण व्हिडिओ बनवत आहे आणि निफ्टीची पहिली लेवल आहे 23,600 ते 23,630. हा एक झोन बनलेला आहे आणि या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि या झोनच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 14 नोव्हेंबरसाठी 50,300 ते 50,340. हा एक झोन बनलेला आहे आणि या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि या झोनच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आज आपले 3 कॉल आपण लाईव्हमध्ये दिले होते आणि वन साईड रॅली होणार असं काल आपलं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीनं मार्केट दररोज घडत आहे. तुम्ही आपल्या लेवल ह्या मॅजिक लेवल ठरत आहेत आणि लाईव्ह सेशन दररोज तुम्हाला लाईव्ह टाईम फ्री असतो सर्व स्टुडंटसाठी सकाळी 9:15 ते 9:30. आपली नवीन बॅच 28 नोव्हेंबरपासून आहे. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असे 2 बॅच असतात. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहेत. जर आपले स्टुडंट प्रॉफिट दररोज कमवतात हे पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता सकाळी 9:30 ते 10 वाजेपर्यंत. धन्यवाद.